राज्याचे मंत्री nitesh rane यांना भारतीय राज्यघटना मान्य आहे की नाही?
जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्याच माझ्याकडे आहेत. मी जे बोलला त्यालाच निधी भेटणार, दुसऱ्याला निधी देण्याचा प्रश्नच राहत नाही. आणि आगरेजी बरोबर बोलले, आपला हात आकडता लगेच चिन्ह बोलून मी निधी देतो. माझ्या कमळ चिन्हाचा आहे, धनुष्यबाणचा हे निधी घेऊन जा. चुकून मशालचा निघाला, असलेली निधी कमी करून टाका.
मंत्रिपदाची शपथ कुठल्या नियमांच्या आधारे घेतली? आमदारकीची शपथ घेताना, मंत्रिपदाची शपथ घेताना मी कुणाचाही ममत्व, कुणाविषयी द्वेष, मत्सर, राग ठेवणार नाही ही शपथ घेऊन सुद्धा
सरपंचांना तेव्हाच ग्रामपंचायतीला सांगितलेलं, आम्हाला ग्रामपंचायती द्या, नाही तर एक रुपयाची निधी देणार नाही. फटाफट फटाफट सगळे सरपंच बसले माझ्या. तसंच आहे.
मला वाटेल त्यालाच मी निधी देणार, मला वाटेल त्यालाच मी निवडून आणणार, मी सांगेल तशीच त्या ठिकाणी सत्ता आणायची. ग्रामपंचायतीवर आपलं राज्य असेल, मतदारसंघावर आपलं राज्य असेल, आमदार खासदार आपला असेल तरच मी तुमचा, अन्यथा नाही. आणि मग ग्रामपंचायतीच्या त्या उमेदवारांना धमकावून सत्ता हस्तगत करणं हे मंत्रिपदाचं काम आहे का? मंत्र्यांचं काम आहे का? कुठं चाललाय महाराष्ट्र? हेच भाजपचे संस्कार आहेत का? nitesh rane जाहीर सभेमध्ये म्हणतात या जिल्ह्याची सूत्र माझ्याकडे आहेत. कोकणचे ते बादशाह असल्यामुळं, रत्नागिरी सिंधुदुर्ग त्यांच्या हक्काचा बालेकिल्ला असल्यामुळं, ते त्या जिल्ह्याचे मंत्री किंवा पालक असल्यामुळं तुम्ही इतर पक्षाच्या उमेदवार निवडून आले तर त्यांना निधी नाही देणार. मग ती घेतलेली शपथ कायद्याचा अपमान नाही का? आणि हे कुठली हुकुमशाही आहे? nitesh rane हे मंत्रिपदावर बसणारा एक जबाबदार व्यक्ती, लोकनियुक्त आमदार, सरकार सत्तेत आल्यामुळं मंत्रिपद मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं आणि सरकारच्या त्या ठिकाणी दबावाखाली ते जर इतर पक्षाच्या लोकांना धमकावत असतील, महाराष्ट्र चाललाय कुठं? महाराष्ट्राचं काय होतंय? हीच महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे का? हीच महाराष्ट्राची वाटचाल आहे का? म्हणजे काय म्हणतात nitesh rane? तुम्ही सुरुवातीला ऐकलं, परत ऐका. जर कमळाचं चिन्ह असेल, त्याच उमेदवाराला त्या ठिकाणी पत्र असेल तर त्याला निधी मिळेल. मशालीचं किंवा इतर पक्षाचं कुणी असेल अजिबात त्याला किंमत मिळणार नाही. म्हणजे काय?
म्हणजे एका दाराने यायचं आणि दुसऱ्या दाराने जायचं, ही राजकीय नीती असेल तर समजून घ्यायचं तुमच्या विचारांना, राजकीय संस्कृतीला किंवा एकंदरीत सगळ्या गोष्टीला वडग अडगळीला टाकलंय. जाणीवपूर्वक हे जर अशा पद्धतीने होत असेल समजून घ्यायचं तुमची उतरती काळा सुरू झाली. राजकारण अशाला म्हणतात. ही राजकारणाची दिशा आहे. जुन्या लोकांनी अशा पद्धतीचं राजकारण केलंय का? सगळ्यात महत्वाचं, पालकमंत्री महोदयांची भाषा, मंत्री महोदयांची भाषा किंवा एका आमदाराची भाषा ही त्यांनी शपथ घेतलेल्या शपथेच्या विरोधात असेल. तुम्ही धर्माच्या नावावर राजकारण करता, विद्वेषाचं राजकारण करता, तुम्ही जाती धर्माच्या विरोधात जे काही बोलता, जाती जातीत तेढ निर्माण होते. आपला बॉ बॉस तिथं सागर बंगल्यावर आहे हे सांगून ज्यांना कुणाला धमकवायचंय, जी दहशत निर्माण करायची, तोच बॉस आता वर्षा बंगल्यावर जाऊन बसला तरी आपल्याला काय वाटत नाही. म्हणजे कमीत कमी सत्ताधारी नेता तरी आपला पाठीराखा आहे. ह्या ज्या सामाजिक राजकीय सुडापोटी जर अशा पद्धतीचं राजकारण होत असेल तर हे दुर्दैवी आहे. कारण आपली मागणी असती या दरवाजाने आलं पाहिजे आणि तो दरवाजा बंद झाला पाहिजे. करतात काय, ज्या गोष्टी नकोय तो दरवाजा बंद केला जातो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जिकडून लोक येणार आहेत तिथून लोकशाही आतमध्ये येणार आहे आणि जिकडून बाहेर पडणार आहे ते सगळ्यांना न्याय मिळणारे किंवा देणारी व्यवस्था ती तुमच्यापर्यंत येणार आहे. असं होतंय का? अजिबात नाही. कारण बाहेरच्या व्यवस्थेचा त्रास झाला पाहिजे, आपली दारं बंद झाली पाहिजेत आणि इतरांची दारं खुली झाली पाहिजेत किंवा त्रास सतत झाला पाहिजे. ही जी मानसिकता असते ही समजून घेणं गरजेचं आहे. भाजपची राजकीय संस्कृती, नितेश राणेंची राजकीय संस्कृती किंवा एकंदरीत सगळी राजकीय संस्कृती ही एका पॅरामीटरवर चालली आणि याचा महाराष्ट्रामध्ये वेगळा परिणाम होतोय. बघा, साधं गणित आहे. नितेश राणेंची कुठलीही प्रेस कॉन्फरन्स बघा, दोन तीन लोकांच्या विरोधात बोलल्याशिवाय त्यांचा दिवस निघत नाही किंवा राजकारणच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे uddhav thackeray आणि त्यांच्या लोकांना किंवा फक्त ठाकरेंना, महाराष्ट्रात ठाकरे किंवा त्यांची लोक सोडून सुद्धा उर्वरित महाराष्ट्र आहे, त्यांच्या हितासाठी सुद्धा निर्णय घेतले गेले पाहिजेत. महाराष्ट्राच्या हितासाठी सुद्धा भूमिका त्या ठिकाणी बजावल्या पाहिजेत. कोण कुठल्या गटाकडून किंवा ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या तिथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन पक्षविरहित असतात, तरी सुद्धा ह्यांना तिथल्या लेटर हेडवर यांच्या पक्षाचं चिन्ह पाहिजे. याचा अर्थ असा आहे की ह्यांना सगळं आपल्या ताब्यात पाहिजे. म्हणजे ही असंवैधानिक भाषा नाही का, हा मला पडलेला साधा प्रश्न आहे. nitesh rane जर असंवैधानिक भाषेमध्ये जर धमकवण्याचा प्रयत्न करत असतील, चुकीचं बोलण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्यांची कानं कोणच टोचणार नसेल, याचा अर्थ nitesh rane चुकीचं काय करतात किंवा ते काय बोलतात हे पक्षाला आणि त्यांच्या लोकांना दिसतं किंवा न दिसतं हा वेगळा मुद्दा आहे. परंतु राजकारण्यांना त्या ठिकाणी हे सगळं कळतं, महाराष्ट्राला सगळं कळतं, हे विसरून चालणार नाही. ही भूमिका मला मांडायची होती. कारण महाराष्ट्राची राजकीय संस्कृती अशी नाही. ज्यांच्या घरामध्ये मी नेहमी सांगत असतो, नारायण राणे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, एका घरात दोन आमदार आहेत, म्हणजे एक खासदार दोन आमदार, एका आमदार परत मंत्री, इतकं वैभव संपन्न राजकारण राणे कुटुंबाकडे असेल तर द्वेषाचं राजकारण किंवा धमकी वजा हुकुमशाहीचं राजकारण कशासाठी? याने महाराष्ट्राचा विकास होणार आहे का? महाराष्ट्र अशाच चुकीच्या घाणेरड्या राजकारणाला म्हणायचं का? महाराष्ट्रामध्ये हीच राजकीय संस्कृती जे राणे साहेबांनी पेरली, निलेश राणे पेरतायत, nitesh rane पेरतायत, यालाच राजकीय राजकीय संस्कृती गणित म्हणायचे का? सगळ्यांना सोबत घेऊन निवडणुका झाल्या, कोण निवडून आलाय येऊ द्या, जुने जाणते सगळे होऊन गेलेले मोठे मोठे राजकारणी पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून राजकारण करायचे. विरोधी पक्षाचा जरी आपल्याकडे आला तरी त्याला निधी द्यायचे, त्याला सन्मान द्यायचे किंवा त्याच्याशी चर्चा करायचे. आजकालच्या राजकारण्यांनी खास करून सत्ताधाऱ्यांनी तोंड उघडल्यानंतर फक्त गरळ ओकत असतील, विष त्या ठिकाणी पाजण्याचा प्रयत्न करत असतील, विषारी बोलत असतील, घाणेरडं बोलत असतील, धमकावत असतील, निधी देणार नाही म्हणतात, स्वतःच्या खिशातले पैसे देतात का? nitesh rane जे काही निधी वाटप करतात जिल्ह्यामध्ये किंवा राज्याचे मंत्री म्हणून राज्यामध्ये, हे स्वतःच्या कष्टाचा पैसा देतात का? जिल्ह्यामध्ये स्वतःचा पैसा देतात का? हा सगळा पैसा त्यांच्या घरातून येतो का? उत्तर हवंय. उलट सरकारचा पैसा त्यांच्याकडे जात असेल, उगाच माणूस कोणी मोठा होत नसेल. म्हणजे या राजकीय संस्कृतीला जर हे अशा पद्धतीनं बदनाम करत असतील आणि हा महाराष्ट्र त्यांच्या मतदारसंघातली लोक तरी सुद्धा त्यांच्या पाठीशी राहत असतील, म्हणजे हे किती दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. असा महाराष्ट्र फडणवीसांना तरी अपेक्षित आहे का? राणेंच्या स्वप्नातला महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना अपेक्षित आहे का? नितेश राणेंच्या स्वप्नातला महाराष्ट्र भाजपला अपेक्षित आहे का? नितेश राणेंच्या स्वप्नातला महाराष्ट्र मोदी, शहा किंवा त्यांचे आता राष्ट्रीय अध्यक्ष नवीन साहेब यांना अपेक्षित आहे का? राणेंची एकंदरीत देहबोली किंवा भाषा ही भाजपची राजकीय संस्कृती आहे का? कुणाच्या जीवावर तुम्ही मोठे झालाय? कुणाबद्दल तुम्ही बोलताय? कशा पद्धतीने भाषा वापरताय? यांनी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आणि उंची वाढत नाही, तर महाराष्ट्र दररोज खुजा होत चाललाय, राणेंच्या उंचीचा महाराष्ट्र होत चाललाय असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्राचं दुसरं काय नसेल. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, इतरही व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद. जय शिवराय.